नमस्कार, मी दिनेश कडू, शुभानंद ॲग्रो एजन्सी, अमरावती. झाडा गावामध्ये मी आज अ, विजेता नुजीडू सीडचा विजेता हा अ, चा प्लॉट पाहायला आलो. प्लॉट पाहून थोडा अ, एकदम प्रसन्न झालं, कारण की यावर्षी असे प्लॉट पाहायला काही भेटले नाही आहे. इथे विजेता व्हेरायटीवर पाहायला गेलं तर बोंडाची संख्या भरपूर आहे. बोंडची ओपनिंग पण होत आहे, बोस्टिंग होत आहे. सकिंग पेस्टचा टॉ टॉलरन्स दिसत आहे. सकिंग पेस्टचा अटॅक काहीच नाही आहे आणि लवकर येणारी वाढ आहे. आता हा कापूस काढल्यानंतर दुसरा क्रॉपसुद्धा घेता येईल असं मला वाटत आहे. तुम्ही पाहू शकता, सिरीजमध्ये पहा, या या झाडा या फांदीवर तर सिरीज होतं सात ते आठ बोंदा. नुजीडू कंपनीनं हा एक चांगला वाण विदर्भाच्या शेतकऱ्यांना दिलेला आहे. माझी विनंती राहील की शेतकरी बंधूंनी हा वाण जास्तीत जास्त लावावा आणि आपलं उत्पादन वाढवावं. तसंच कंपनीला सुद्धा विनंती आहे की विजेता वाणाची उपलब्धता अं, खरीपमध्ये ते- देण्यात यावी. त्यामुळे आमच्या इथले शेतकरी हा हा वाण लावून जास्तीत जास्त उत्पादन घेऊन समृद्ध होणार. धन्यवाद.